आणि आता सन्माननीय निशिकांत दादा भोसले पाटील, जिल्हाध्यक्ष ग्रामीण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थ व नियोजन मंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, आपल्या सगळ्यांचे नेते सन्माननीय दादासाहेब, या कार्यक्रमाला ज्यांनी आपल्या सगळ्यांना निमंत्रित केलं आणि ज्यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी अतिशय दिमागदार पद्धतीनं या ठिकाणी पूर्ण होतोय, ते या महानगरपालिकेचे माजी महापौर सन्मान्य आमचे स्नेही किशोरदादा जामदार साहेब, त्यांच्या समवेत आलेले सर्व नगरसेवक, उपस्थित माझे आदरणीय नेते इद्रिस भैया नायकवडी, शहराचे जिल्ह्याचे अध्यक्ष जगदाळे साहेब, लतीफ भैया आणि जगदाळे साहेबांनी मैनुद्दीन भैयांच्यापासून ज्यांची नावं घेतली ते सर्व माजी आमदार, माजी मंत्री, उपस्थित व्यासपीठावर सर्व पदाधिकारी, ग्रामीण आणि शहरातून आलेले आपण सर्व मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर प्रेम करणारे आपण सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो, खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये अलीकडच्या काळामध्ये प्रवेशाचा ओघ या ठिकाणी वाढलेला आहे. मी जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर मला अनेक लोक कुचितपणे विचारायचे, महानगरपालिकेला 2 किंवा 4 सीट तुम्हाला जगदाळे सर दिले तर चालतील का? आजचा हा सगळा पक्ष प्रवेश पाहिल्यावर तुम्हाला घेतल्याशिवाय वर्तुळ पूर्ण होणार नाही सत्तेचं, हा मेसेज या निमित्तानं या महानगरपालिकेच्या सर्व इतर पक्षाच्या नेत्यांना गेला असेल अशी मला निश्चितपणे खात्री आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे एक कुटुंब आहे, त्या कुटुंबाचे प्रमुख सन्माननीय आदरणीय अजित दादासाहेब आहेत. या कुटुंबामध्ये ज्यांनी आज प्रवेश करतायत त्या सगळ्यांना माझा विश्वास आहे, मी विश्वास देऊ इच्छितो, तुम्ही आमच्या कुटुंबात आलेला आहात. हे कुटुंब हे आदरणीय दादांच्या विचारानं, छत्रपती शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारानं, त्या विचारधारेनं काम करणारा आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे. ही पार्टी या जिल्ह्यामध्ये एक नंबरला नेण्याचं स्वप्न आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. आजचा प्रवेश तुम्ही आमच्याकडे विश्वासानं आलेला आहे, त्या विश्वासाला तडा जाणार नाही. तुम्हाला जिथं जिथं अडचण येईल तिथे तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा या जिल्ह्याचा प्रत्येक कार्यकर्ता तुमच्या समेत निश्चितपणे असेल. आदरणीय दादांनी जसं पिंपरी चिंचवड केलं, जशी बारामती केली, तसं पिंपरी चिंचवड आणि बारामती ही निवडणूक झाल्यानंतर निवडून आलेल्या सगळ्या नगरसेवकांना घेऊन आपण तिथं जाऊ आणि तुमचा प्रभाग त्या पद्धतीने कसा डेव्हलप करता येईल हे पाहण्यासाठी आपण त्या ठिकाणी सगळे मिळून जाऊ. आदरणीय दादांना माझी विनंती आहे, हा जिल्हा खरं तर एक आपल्या ज्या विचारानं आपण पक्षात काम करतो, सुसंस्कृत महाराष्ट्र ज्यांनी घडवला तो सन्माननीय ते यशवंतराव चव्हाण साहेब पहिले मुख्यमंत्री यांच्या विचारानं सहकाराचं मुहूर्तमेढ ज्यांनी रवली ते माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील साहेबांच्या विचारानं या जिल्ह्याच्या विकासाचा बॅकलॉग जो बाकी राहिलेला आहे तो भविष्यामध्ये पूर्ण करण्यासाठी आपण आशीर्वाद द्यावे, आपण मदत करावी आणि या सर्व नगरसेवकांना आपण त्यांच्या प्रभागाचा विकास करण्यासाठी निश्चितपणानं आशीर्वाद द्याल या खात्रीसह आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा आमच्या या परिवारामध्ये स्वागत करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. सन्माननीय निशिकांत दादा पाटील, जिल्हा ग्रामीण अध्यक्षांनी आपले मनोगत.